नमस्कार मुलांनो, आमच्या युट्यूब चॅनलवरती आपले मनापासून स्वागत आहे. वर्षाच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Happy new year.
Happy new year.
तर आज आहे 1 तारीख, 1 जानेवारी, त्यामुळे सर्वांना हार्दिक शुभेच्छा नवीन वर्षाच्या. तर आज मी आणि कार्तिक तुम्हाला शिकवणार आहोत वजाबाकी, ती म्हणजे हसत खेळत वजाबाकी कशी शिकायची ते. चला तर आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मग, तर मुलांनो आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे ती म्हणजे काय, बेरीज. ओके, बेरीज ही कशी करायची ही आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. तर बेरीजला काय म्हणतो आपण इंग्लिशमध्ये? ॲडिशन म्हणतो. ॲडिशन. Okay, addition. तर आज आपण काय पाहणार आहोत? तर आज आपण पाहणार आहोत वजाबाकी. आज आपण पाहणार आहोत वजाबाकी. वजाबाकी. बाळा पलीकडे खेळ. वजाबाकीला आपण काय म्हणतो इंग्लिशमध्ये? Substraction. Substraction. Okay, substraction म्हणजे काय कार्तिक? वजाबाकी. ओके, तर आज आपण काय पाहणार आहोत? आज आपण Substraction पाहणार आहोत, वजाबाकी. ओके, तर चला मग कशी करायची वजाबाकी, चला शिकूया मग आपण. तर आता आपण पाहणार आहोत लहान मुलांना अगदी सहज वजाबाकी कशी शिकवावी हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला मग पाहूया. तर पहा, अगदी हसत खेळत मुलांना वजाबाकी शिकवायची आहे, जेणेकरून त्यांना काही अवघड आहे असं काही वाटणार नाहीये. तर चला, तर आता आपण पाहूया वजाबाकी. ओके, 2. पहा, वजाबाकीमध्ये हे मायनस चिन्ह असतं, म्हणजे वजा करण्यासाठीचं चिन्ह असतं. 2 वजा 1. आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी छोटे छोटेसेच प्रॉब्लेम घेणार आहोत, जेणेकरून मुलांना अगदी लक्षात येईल. तर पहा, 2 वजा 1. तर कार्तिक 2 वरती रेषा वड. पहा, मी तुम्हाला आज पहिल्यांदाच कार्तिकला मी वजाबाकी तुमच्यासमोर शिकवत आहे. तर ती वजाबाकी कशी शिकवायची आहे चला मग पाहूया. कार्तिक वरती 2 रेषा वड, 2 लाईन्स वरती काढ, 2 लाईन्स काढ वरती. हा, वडा 2 लाईनी, 1 2 म्हणत म्हणत, 1 2 म्हणत म्हणत ओढायच्या.
1 2.
ओके, आता हे तर 1 आहे, 2 मधून 1 वजा करायचा आहे. ओके, तर आता एक लाईनीला कट मारा, एका लाईनीला कट मारा, कट, असा मोठा कट मारायचा, कट. ओके, 2 लाईन्स बघू दे ना जरा सगळ्यांना. 2 लाईन्स मारलेले आहेत कार्तिकनी, 2 लाईन, आणि त्यातून काय एक वजा करायचा आहे म्हणून एका लाईनीला असा कट केलेला आहे. ओके, एका लाईनला कट केलेला आहे. तर कार्तिक किती लाईन राहिलेत मग इथं बिना कटच्या?
2 1
एक राहिली ना. ओके, तर याचं उत्तर 1 आहे. तर इथे एक काढ मग, चल इथे एक काढ, इथे काढ एक.
1.
असं का?
Very good. पहा, तर कार्तिकनं अँसर लिहिलेला आहे. 2 मधून 1 वजा केल्यावरती किती राहतात? तर 1 राहतो. ओके, आला. असाच आपण दुसरा प्रॉब्लेम पण सॉल्व्ह करूया. तर मुलांना, तुम्ही पण असंच हसत खेळत वजाबाकी अगदी सहज शिकायची आहे, जेणेकरून तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही.
ओ.
5 वजा 3. हा कार्तिक, चल. 5 वजा 3, 5 लाईन वर वरती.
5 नाही.
1 2 म्हणत म्हणत म्हणायचं. 1 2 असं.
1 2 3.
सुट्ट्या सुट्ट्या अशा अशा सुट्ट्या सुट्ट्या ओढ, म्हणजे तुला असं कट करायला लक्षात येईल वाढायला. हा.
5 नाही का?
1 2, अजून 3, अजून 2 वाढायच्यात, 4 आणि 5 लास्ट. ओके, आणि ह्यातून 5 मधून आता 3 लाईनी कट कर, 3 लाईनी कट कर. हा कर कट. 1, हा ही 2, 2 आणि ही 3. पाहू दे सगळ्यांना. पहा, कार्तिकने ह्या 5 मधून 3 लाईन कट केलेल्या आहेत. ओके, तर आता बिना कटच्या किती लाईन आहेत?
2.
ओके, तर 2 लिहा इथं. तर पहा, 5 मधून 3 वजा केल्यानंतर आन्सर आहे 2, त्याचं उत्तर आहे 2. ओके, तर हाही व्यवस्थितपणे प्रॉब्लेम कार्तिकने सॉल्व्ह केलेला आहे. तर पहा, तिसरा क्वेश्चन आहे 4 वजा 1. तर 4 मधून 1 गेल्यानंतर किती राहतात ते पाहूया. चला मग पहा, 4 मधून 1 वजा केल्यानंतर राहतात 3. ओके, पहा 9 वजा 6. चल कार्तिक, 9 वजा 6, 9 मधून आपण 6 वजा केल्यानंतर किती आन्सर राहतं ते पाहूया. चल कार्तिक, 9 लाईन.
1 2 3 4 5 8 7 8 9.
6 म्हणायचं, 6 7 8 आणि 9. ओके, हा आता पहा, पाहू दे सगळ्यांना. पहा, कार्तिकनी 9 लाईन सोडलेल्या आहेत. कार्तिक, त्यातून 6 लाईन कट कर, 6 लाईन कट कर. 1 2 3 4 5 आणि 6, एक लास्ट. Okay, very good. आणि किती बिना कटच्या किती लाईन्स राहिल्या आता? आता बिना कटच्या किती लाईन राहिल्या?
3.
3. पहा, कार्तिकनं 9 मधून 6 गेल्यानंतर आन्सर किती राहतात? तर 3. व्यवस्थितपणे आन्सर हे दिलेला आहे. लास्टचा क्वेश्चन आता, चला लास्ट क्वेश्चन. चला, 7 वजा 4. 7 लाईनी ओढावरती, 7 लाईनी ओढा, 7 लाईनी ओढा.
इकडचा.
ओढा 7 लाईन इथं. 1 2 3 4 5 6 आणि लास्टची 7. तर पहा कार्तिकनी 7 लाईन ओढलेल्या आहेत. त्या 4 लाईन कट कर. 1 म्हणत म्हणत 1 2 3 आणि 4.
1 2 3 4
किती राहिल्या बिना कटच्या? 3.
3.
ओके, तर 3 काढा इथं. पहा 7 मधून 4 गेले, अगदी बरोबर उत्तर लिहिलेलं आहे 3. तर तुम्ही अगदी अशी सहजपणे मुलांना बेरीज वजाबाकी ही शिकवायची आहे, जेणेकरून त्यांना त्याचा कंटाळा येणार नाही आणि खूप अवघड आहे असंही त्यांना वाटणार नाही. तर लाईन्स काढताना पहा मुलांना अगदी अशा सुटसुटीत काढायला सांगायच्या आहेत, जेणेकरून त्यांना किती लाईन्स अशा कट केल्या हे समजेल. ओके, आणि जर मुलांनी जर काय केलं असं असे एकदम चिटकून चिटकून अशा लाईन काढल्या तर त्यांना गोंधळ होऊन जाईल की किती लाईन्स आपण अशा कट केल्या. त्यामुळे जेणेकरून मुलांना सांगा की अशा लाईनी ह्या सेपरेट सेपरेट काढायच्या, जेणेकरून त्यांचाही गोंधळ उडणार नाही आणि त्यांना अगदी सहज वजाबाकी समजेल कशी शिकायची ती. ओके, तर आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच हसत खेळत मुलांना तुम्ही गणित हा विषय अगदी सहजपणे समजून सांगाल. तर चला तर आता आपण भेटूया अगदी हसत खेळत अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you.